आहे. तीर्थदर्शन योजना पण आपण सुरू केली, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. ज्या ज्येष्ठांना देवदर्शनाला जायचं आहे त्यांना परवडत नाही, त्यांच्यासाठी देखील आपण ही योजना सुरू केली. आणि त्यामुळे हे राज्य शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनींचं, माझ्या भावांचं, माझ्या ज्येष्ठांचं, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आपण वर्षाला सहा हजार रुपये देतोय. एक रुपयात पीक विमा योजना सुरू करणार आहे देशातलं पहिलं सरकार, आपला पहिलं राज्य आहे. आज आपण त्यांना साडेसातशे एच पी पंपाने शेती करणाऱ्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे. हाही मोठा निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज तरुणांना, माझ्या बहिणींना, ज्येष्ठांना, शेतकऱ्यांना, कामगारांना सगळ्या सगळ्या योजना आपण सुरू करतोय. आणि मी आपल्याला विश्वास देतो, विश्वास देतो. हे बाबा कोणाला लागलं नाही ना? आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या, कुणालाही अडचण येणार नाही असं काम या ठिकाणी आपले आमदार ताई पण आहेत, जिल्हाधिकारी आणि सर्व विभागाचे अधिकारी आहेत.